युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगी रुक्माई दिशे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाये भीमा उद्वरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सर्व नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय श्री विठ्ठला. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाडा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी आसकडा, ओवाळीता राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझी स्नाने जे करती. दर्शन हेड मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा. राहीच्या वल्लभा पावे जीवलगा.